ए दिलं का रे? जीवला जायला लागला आता माझा. आता मला वाटतं एक 10-15 दिवसा अगोदर एक बीजेपीचा आमदार म्हटला होता, jaibhim हे गुन्हेगार लोक घालत असतात. त्या आईला घोडा लावला त्याच्या. jaibhim. आता साहेब एक महिन्या अगोदर एक बीजेपीचा आमदार बोलला की jaibhim हे गुन्हेगार लोक म्हणत असतात, गुन्हेगार लोक. आता कसा घोडा लावायचा त्याला? हा? आमच्या नादी कशाला लागता? आम्ही घोडे संपल्यावर उंट बी लावतो, उंट संपले की हाती बी लावतो. हा, आणि म्हणून माझं चॅनल सबस्क्राईब करा बरं. युट्यूबला आहे ना, युट्यूबला माझं चॅनल सबस्क्राईब करा, तेवढं तरी करा. औ अय मावशी, ओ मावशी, बसा खाली, शेवटचं गाणं आहे, बसा, उठू नका, तुमच्यासाठी गाणं गाणार आहे. अय पुरी बस खाली. हा, आज यीशु के बाइबल पर ख्रिश्चन चलता है, कृष्ण के गीता पर वो हिंदू चलता है, अल्लाह के कुरान पर मुसलमान चलता है, मगर मेरे भीम के संविधान पर किसी का हिंदुस्तान तो हमारा भारत चलता है. क्योंकि दबे कुचले थे हम जानवरों से भी, हमें इंसान बना दिया है. अरे हिंदुस्तान में इंसानों की कदर नहीं थी, इसीलिए मेरे भीमराज ने हिंदुस्तान को संविधान में भारत बना दिया है. वा माय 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 लय हुशार आहे, एक एक शब्द समजतोय त्यांना, लय हुशार आहे. Thank you. आणि माझं गाणं तसंच असतं. ह्या ह्या एवढ्या लहान वयाच्या पोराला पण माझं गाणं समजतं, आणि त्या मगाशी आजी नाचत होत्या त्यांनाही माझं गाणं समजत होतं. असे सोप्या सोप्या शब्दामध्ये मी गाणं तयार करत असतो, सगळ्यांना समजले पाहिजे, हाय की नाही? मग म्हातारे म्हातारे काय करतील बरं, हाय की नाही? आणि म्हणून अरे डिवचले आम्हाला तर आम्ही खतरनाक होतो, डिवचले आम्हाला कोणी तर आम्ही खतरनाक होतो. अरे आमच्या पराक्रमाची साक्ष सारा इतिहास देतो. डिवचले आम्हाला तर कोणी आम्ही खतरनाक होतो. आमच्या पराक्रमाची साक्ष इतिहास देतो. अरे जातीवर जर का आलो आम्ही आमच्या निलेशा, तर काळ्या रामाच्या मंदिरातही बुद्ध वंदना घेतो. जातीवर येऊ देऊ नका आमच्या. आम्ही लय कडू अवलादीचे लोक आहोत, लय बेकार. कुणाचाच विचार करत नाही मग आम्ही. एवढा आहे एवढा ले ढोरं कापून खाल्ले आम्ही. यार तुम्हाला तर असं वरच्यावरच खाऊ. हा, तुम्ही कुठं आमच्या नादाला लागता रे बांडगुळांनो. आणि म्हणून या देशातला भिकारीतला भिकारी जरी असला आणि या देशातला टाटा बिर्ला अंबानीची अवलाद जरी असली आणि त्यांची मनातून किती जरी इच्छा नसली पण तरी सुद्धा काय हार जातीवाद्याला त्या मनुवाद्याला वाकावं लागतंय रे. अरे किसी की पेट से सांप पैदा हुआ है तो किसी की पेट से पाप पैदा हुआ है, लेकिन भीमाई ऐसी माँ थी यारो कि जिसकी कोख से बाप का बाप पैदा हुआ है. सबका बाप, सगळ्यांचा बाप. तुम्ही माना अगर नका मानू तुमचा बाप, तुम्ही मानू अगर नका मानू तुमचा बाप एकच. हर जातीवाद्याला त्या मनुवाद्याला वाकावं लागतंय र. मग तो भिकारी जरी असू द्या, कुठल्याही जाती धर्माचा असू द्या, किती मोठा असू द्या, किती श्रीमंत असू द्या, किती मोठा असू द्या, आमदार खासदार मंत्री संत्री नगरसेवक काय असू द्या, कोणी असू द्या, भिकारी जरी असू द्या. आणि म्हणून अरे जातीवाद्याला त्या मनुवाद्याला वाकावं लागतंय र. जातीवाद्यानो तुम्ही कितीही नाही नाही म्हणा, तुम्ही कितीही नाही नाही म्हणा, मनुवाद्यांनो अरे तुम्ही कितीही नाही नाही म्हणा, भीमा पुढं झुकावं लागतंय रे. तुम्ही कितीही नाही नाही म्हणा, भीमा पुढं झुकावं लागतंय रे. तुम्ही कितीही नाही नाही
तुम्ही कितीही नाही नाही
जातीवाद्याला त्या मनुवाद्याला वाकावं लागतंय रे.
जातीवाद्याला त्या मनुवाद्याला वाकावं लागतंय रे. आता कसं वाटतं? तुम्ही किती नाही नाही म्हणा, तुम्ही किती बी नाही म्हणा रे, कारण कुठलाही पक्ष असू द्या. खाडे साहेब, ओ साहेब, कुठलाही पक्ष असू द्या, राष्ट्रवादी, काँग्रेस, शिवसेना, मनसे, कुठलाही पक्ष असू द्या, कुठलाही, आणि कुठल्याही पक्षाचा झेंडा असू द्या, कुठल्याही पक्षाचा झेंडा असू द्या, पण त्या झेंड्याला जय भीमवाल्याचा दांडा लागतोच. कारण जय भीमवाल्याच्या मताशिवाय कुठलाच माईचा लाल निवडून येऊ शकत नाही. तुम्ही किती बी घासा आणि निवडून येऊन दाखवा. हा, आणि म्हणून हर जातीवाद्याला त्या मनुवाद्याला वाकावं लागतंय रे. तुम्ही कितीही नाही नाही म्हणा, भीमा पुढं झुकावं लागतंय रे.
तुम्ही किती नाही नाही म्हणा भीमा पुढे झुकावं लागतंय र. तुम्ही किती नाही नाही म्हणा भीमा पुढे झुकावं लागतंय र. तुम्ही किती नाही नाही म्हणा भीमा पुढे झुकावं लागतंय र.
बघा शॉर्टकट मध्ये या वर्षी गाणं आलं माझं, कुठलं? आर सनातन्यांनी नबल तुम्ही शूद्र खालच्या थरात. कोणी कोणी ऐकलं हे गाणं? ऐकलं का? ऐकलं. या पोरीने सगळेच गाणे ऐकलेत म्हणजे. हे गाणं ऐकलं का? कोणी कोणी ऐकलं? बरं, बऱ्यापैकी ऐकले. बर, धन्यवाद दादा. तेच गातोय आता दादा, तेच गातोय, तेच गातोय, तेच गातोय भाऊ. माझं फेमस गाणं आहे, युट्यूबवर जाऊन बघा. आर सनातन्यांनी नबल, कारण आम्हाला कॉलेजमध्ये शिकवलं होतं, थर्ड इयर मध्ये होतो मी. काय तर ब्रह्मदेवाच्या तोंडातून ब्राह्मण जन्माला आले, ब्रह्मदेवाच्या बाहूतून क्षत्रिय जन्माला आले, ब्रह्मदेवाच्या मांडीतून वैश्य जन्माला आले आणि ब्रह्मदेवाच्या पायातून शूद्र जन्माला आले. आणि म्हणून आर सनातन्यांनी नबल तुम्ही शूद्र खालच्या थरात. आणि आता लगन सराई आहे, लगन सराई. बघा तुम्ही कसं चालतंय गाणं. या सनातन्यांनी नबल तुम्ही शूद्र खालच्या थरात. पण आता जय भीमवाल्याची वरात, आता जय भीमवाल्याची वरात बघा निघाली बामणाच्या घरात. जय भीमवाल्याची वरात बघा निघाली बामणाच्या घरात. आता जय भीमवाल्याची
वरात निघाली बामणीच्या घरात.
आणि शेवटचं गाणं झालं ना आता, ते म्हणता ना शेवटचं गाणं, ते शेवट माझ्या माय माऊल्यांसाठी गाऊ का एखादी रमाई करू शेवटचं? भैरवी द्या, भैरवी भैरवी. आहो राहायला माडी अन फिरायला गाडी, राहायला माडी फिरायला गाडी, हातात सोन्याचं कड, अरे हाय हातात सोन्याचं कड, राहायला माडी फिरायला गाडी, हातात सोन्याचं कड, हाय हातात सोन्याचं कड. आज भीमरायाच्या मुळे, अरे आज भीमरायाच्या मुळे, आज भीमरायाच्या मुळे माझं घरानं आलंय पुढे. आज भीमरायाच्या मुळे माझं घरानं आलंय. हे राहायला माडी फिरायला गाडी, राहायला माडी फिरायला गाडी, हातात सोन्याचं कड, हाय हातात सोन्याचं कड. आज भीमरायाच्या मुळे, आज भीमरायाच्या मुळे माझं घरानं आलंय पुढे. आज भीमरायाच्या मुळे, आज भीमरायाच्या मुळे घरानं आलंय पुढे. आज भीमरायाच्या. ते गाणं सापडत नाही मला, गाणं सापडना बाई. हा, त्याच्या व्यतिरिक्त दुसरं गातो.
हा, अरे एक तारखेला भीमा कोरेगावाला, फार फेमस गाणं आहे माझं हे भीमा कोरेगावचं. अरे एक तारखेला भीमा कोरेगावाला येतो रे आम्ही जाऊन, बघा येतो रे आम्ही जाऊन. नवीन वर्षाची सुरुवात करतो रे, पाचशे मारांना सलामी देऊन. नवीन वर्षाची
सुरुवात करतो रे, मारांना सलामी देऊन. नवीन वर्षाची सुरुवात करतो रे, मारांना सलामी देऊन. सुरुवात करतो रे, मारांना सलामी देऊन.
थर्टी फर्स्ट आम्हाला घेणं देणं बघा नाही, थर्टी फर्स्ट आम्हाला घेणं देणं बघा, थर्टी फर्स्ट आम्हाला घेणं देणं बघा नाही. अरे थर्टी फर्स्ट आम्हाला घेणं देणं बघा नाही. हे जानेवारीची हो दरवर्षी वाट पाही, एक जानेवारीची.
जानेवारी.
गावागावातून चौका चौकातून, गावागावातून चौका चौकातून, गावागावातून चौका चौकातून जातो रे मशाल घेऊन, आम्ही जातो रे मशाल घेऊन. नवीन वर्षाची सुरुवात करतो रे, नवीन वर्षाची सुरुवात करतो रे, पाचशे मारांना सलामी.
वर्षाची सुरुवात करतो र, मारांना सलामी देऊन. नवीन वर्षाची सुरुवात करतो र, मारांना सलामी देऊन. वर्षाची सुरुवात करतो र, मारांना सलामी देऊन. वर्षाची सुरुवात करतो र, मारांना सलामी देऊन. वर्षाची सुरुवात करतो र, मारांना सलामी देऊन.
या ठिकाणी.
हॅलो.